नमस्ते.
रामकृष्ण हरी.
अं, रामकृष्ण हरी. बाबा, नाव काय आहे तुमचं?
बाबाजी नामदेव वाळुंज.
बर बर आणि गाव?
लाव लोणी खडकवाडी.
बर बर बाबा, तुम्ही अमृत ज्यूसच्या बॉटल अं, किती आतापर्यंत घेतलेल्या आहेत?
मी आतापर्यंत आठ बाटल्या घेतल्या.
बर बर आठ बॉटल घेतल्या म्हणजे किती महिने झाले?
हो, म्हणजे जो कमीत कमी चार महिने होत गेले.
चार महिने झाले. बर बर हे घेण्याच्या आधी काय काय त्रास होता तुम्हाला?
तिच्या अगोदर माझी पायांना सूज होती, गुडघे टकटक वाजायचे, ते कमी झालं.
बर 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 बर
आणि गुचकी लागत होती, ती थोडी कमी झाली.
हा बर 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 गुचकी क- लागत होती ती कमी झाली.
हा,
बर, म्हणजे पहिले पायाला सूज होती तुमच्या, आता ती सूज कमी झाली का गेली शंभर टक्के?
हो, कमी झाली. गेलीच म्हणायचे शंभर टक्के.
गेलीच म्हणायचं ना.
हम्म.
बरं बरं आणि पहिलं काय ते दुखत होतं, सणका मारत होतं, त्याला किती टक्के फरक जाणवला असं म्हणजे बुवा?
तरी त्याला तीस चाळीस टक्के फरक आहे आहे.
चाळीस टक्के फरक आहेच, बरोबर. आणि गुचकी पहिली सारखी लागायची का?
सारखी जेवताना सारखी गुचकी लागायची, घास लागायचा घास.
बर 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 घास लागायचा.
हा, आता तो घास कधीतरीच लागतो.
हा, आणि आता कधीतरी लागतो आता.
हा,
बर बर आणि तुम्ही आता हा कोर्स संपल्याच्या नंतर आता काही तुमचा गॅप पडलाय का काही दिवस मध्ये?
मध्ये एक एक महिना होत आला आहे कमीत कमी होत आला.
हा, म्हणजे एक महिन्याचा मध्ये गॅप पडलाय. बरं, तुम्हाला जो तीन महिन्याचा जो रिझल्ट आलाय आता त्या महिन्यामध्ये हाय तसाच येते?
नाही, आहे तसं वाटतं, त्यात काही कमी फरक नाही वाटत.
हा, म्हणजे ते तीन महिन्यानंतर तुम्ही तुमचं ते कोर्स संपल्याच्या नंतर परत दुखायला लागला असं काही नाही झालं ना?
नाही नाही, आहे तेच पोझिशन.
बर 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 चालेल, धन्यवाद बाबा.
हां, राम.